पुढारी इकडे आला नाही पाहिजे. आतापर्यंत मेले होते काय पुढारी? आतापर्यंत दर दिवस पेपरला बातमी असताना वनमंत्री, पालकमंत्री, मुख्यमंत्री काय झोपले काय इथं दिवसा मुलावरती आलं?
पालकमंत्री या ठिकाणी येत नाही.
पालकमंत्री
पालकमंत्री येत नाही, वनमंत्री येत नाही तोपर्यंत बॉडीला हात लावून नाही देणार. इकडे एकाही पुढाऱ्याने येऊन नाही यायचं नाही, नाहीतर बरं वाईट झाले.
या ठिकाणी येऊन देणार नाही. चला
चला चला.
नाही नाही तापलेलं आम्ही- नाही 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 आम्ही फक्त इथून येऊ. आता मग आता रस्ता रोको करायचा.
रोको आता चला, रस्ता रोको
काय तुम्हालाही जाऊन दिलं नाही चिडलेल्या लोकांनी.
रास्ता रोको चर्चा झालेली आहे. दहा दिवसापूर्वी जी घटना घडली त्याच्या संदर्भात वनमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांनी यावं असं ठरलं होतं. ते कुणीही आले नाही. त्यांना निवेदनं आम्ही स्वतः जाऊन दिली. त्यामुळं आता रास्ता रोको करायचं ठरलंय. आज जर रात्रीपर्यंत इथं कुणी आलं नाही तर उद्या नॅशनल हायवे बंद करणार आहे असा निर्णय
सगळं बंद करणार आता.